सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी घरी डान्स व्हिडिओज कशा शूट करते. ओके सो फ्रेंड्स, आता मी मोबाईल वगैरे माउंट केलेला आहे, माझा जो सेटअप आहे तो पण केलेला आहे. हा फर्स्ट आउटफिट आहे जो पर्पल कलरचा आहे, तुम्हाला दिसत असेल, पूर्ण पर्पल आहे. सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? अपेक्षा करते की सगळे मजेत असताल आणि सगळ्यात आधी तुम्हाला माझ्याकडून जय भीम, जय शिवराय. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी घरी डान्स व्हिडिओज कशा शूट करते, माझा आउटफिट काय असणार आहे आणि मी रेडी कशी होणार आहे. आणि जो माझा असा अवतार दिसतोय प्लीज त्याला इग्नोर करा, कारण की मी आता झोपेतून उठलेली आहे, की मी जॉबला वगैरे नव्हते गेली आज, कारण की मला व्हिडिओ शूट करायच्या होत्या. बट व्हिडिओ शूट करायसाठी मी सुट्टी घेतली आणि माझा दिवस कामामध्येच निघून गेला. एनिवे मी आता इथून पुढे शूट करणार आहे, तोपर्यंत आनंद पण येतील. सो व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा. तर चला आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. ओके सो फ्रेंड्स, आता मी मोबाईल वगैरे माउंट केलेला आहे, माझा जो सेटअप आहे तो पण केलेला आहे आणि मला माझे हेअर सुद्धा स्ट्रेट, थोडेसे स्ट्रेट करायचे, जास्त नाही करायचे, कारण की थोडे हेअर्स मध्ये माझे थोडा बाउन्सिनेस झाला, बाउन्स जास्त झालाय केसांमध्ये आणि डान्स व्हिडिओ शूट करताना कसं असा बाउन्सिनेस बरोबर नाही वाटत. सो थोडेसे मी हेअर्स पण स्ट्रेट करणार आहे आणि थोडाच मेकअप करायचा आहे, लाईट वेट मेकअप. त्याआधी मी तुम्हाला माझा आउटफिट दाखवते. बट माझ्याकडे दोन ते तीन आउटफिट आहेत, बट मी त्याच्यामध्ये खूप जास्त कन्फ्यूज आहे. सो आता मीच ओपन करून बघते. आता तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कुठला जास्त आउटफिट जास्त आवडतोय. ओके सो फ्रेंड्स, मी तुम्हाला माझा आउटफिट दाखवते. खूप छान छान कलर आहेत, बट मी खूप कन्फ्यूज आहे. हा फर्स्ट आउटफिट आहे जो पर्पल कलरचा आहे, तुम्हाला दिसत असेल, पूर्ण पर्पल आहे. याच्यात जे स्लीव्स आहेत त्या कट पूर्ण नेटच्या आहेत, खूप छान वाटतंय आणि पूर्ण अम्ब्रेला टाईप आहे हा. एक हा एक ऑप्शन आहे माझ्याकडे आणि अजून एक हा एक ऑप्शन आहे. हा पूर्ण ग्रीन, डार्क ग्रीन रंग आहे, हा सुद्धा अम्ब्रेलाच आहे, कारण की मला आज जो डान्स व्हिडिओ शूट करायचा आहे ते मी ठरवलेलं होतं की मला ड्रेसवरच शूट करायचा आहे, साडीवर नाही. सो त्यासाठी मी हे मीशोवरून ऑर्डर केलेले आहे. जर तुम्हाला सगळ्या यांची लिंक पाहिजे असेल तर माझा अजून एक आयडी आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊन चेकआउट करू शकता, तिथे तुम्हाला लिंक मिळून जाईल. सो हे खूप छान आहे, हे दुसरं ऑप्शन आहे. आणि सगळ्यात बेस्ट आणि माझं फेवरेट जे आहे तो आहे ब्लॅक कलर. हा सुद्धा मला खूप जास्त आवडला. हे बघा, हे किती सुंदर वाटतोय, खूपच छान दिसतंय हे. त्याचा पण नेक वगैरे खूप छान आहे. मी मीडियम साईजचे ऑर्डर केलेले आहेत, आता बघू काय होतंय. खूप जास्त छान वाटतंय. एक सेकंड, कोण आहे?
सो फ्रेंड्स, थर्ड ऑप्शन जो आहे तो हा आहे, बट मला हा जास्त आवडतो ब्लॅक. सो मी हा ट्राय करून बघते आणि तुम्हाला आता आउटफिट वेअर केल्याच्या नंतर दाखवते. आलात का?
हा
मी जरा बिझी होते, माझं ते माझ्या फ्रेंड्स लोकांना मी ड्रेस बद्दल सांगत होते, सो तुमच्याकडे मी लक्ष नाही दिलं.
ठीक आहे.
बाकीचे व्हिडिओ शूट करायला आता मला हेल्प करा. काय घेऊन आलात? दूध वगैरे घेऊन आलात?
हा, बटाटे आणले, दूध आणलं आणि तुला बिस्किट आणलं.
सो फ्रेंड्स, आता आपण रेडी होऊयात. ओके, सो फ्रेंड्स, हा आहे माझा आउटफिट. एक सेकंड, हा आहे माझा आउटफिट. कारण की तीन तीन कलर मध्ये फ्रेंड्स मी खूप जास्त कन्फ्युज झाले होते. सो मी आनंदला विचारलं, आनंदने मला हा पर्पल कलर सजेस्ट केला आणि खूप सुंदर लुक दिसतोय. कारण आणि मी पण डान्स करण्यासाठी कम्फर्टेबल असेल या ड्रेसमध्ये. सो हे मला खूप जास्त आवडलं. आणि आता आपण मेकअप स्टार्ट करूयात पटकन पटकन. सगळ्यात आधी मी हा एक कॉम्पॅक्ट हा एक कॉम्पॅक्ट यूज करते आणि नेकलेस वगैरे वेअर करणार आहे आज. सो आज मी खूप एक्सायटेड आहे. कधीतरी तयार व्हायसाठी खूप मजा येते, नाहीतर कामामध्ये तर चोवीस तास माझा असा अवतार असतो, मला कोणी बघून पण ओळखणार नाही की तनुजा आहे म्हणून, असा माझा अवतार असतो.
डुकरावानी.
एवढं नाही. तर आता अरे मला पावडर लावायचंय, नाचत काय बसले. आणि हो फ्रेंड्स, मी तुमचे खूप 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 आभारी आहे की नवीन चॅनलवर मी डान्स व्हिडिओ जे अपलोड करत आहे त्याच्यावर मला खूप प्रेम भेटत आहे. हो, जितकं पण प्रेम भेटत आहे त्याशी मी खूप जास्त सॅटिस्फाय आहे. सो त्यासाठी खरं thank you. म्हणूनच मी परत डान्सचेच व्हिडिओ आज शूट करणार आहे. बट मी थोडीशी आता जाड झाली फ्रेंड्स, थोडी मी जाडी जाडी झाली म्हणून मला डान्स बरोबर नाही. कॉलेजमध्ये असताना माझ्यासारखं कोणी डान्स करत नव्हतं.
कोणच नव्हतं करत. काय सांग,
हा मग तुम्ही
त्यानंतर एक्झॅक्ट.
मी तुम्हाला माझी इयरिंग्स पण दाखवते. सो फ्रेंड्स, हा आहे माझा इयरिंगचा डब्बा, म्हणजे की इयरिंगचं कलेक्शन खूप जास्त आहे, बट ते मला टायमवर कधी भेटतच नाही. कधी टायमवर मला त्याची बॅक साईडची ते फिरकी असते ना, काय पेच बोलतात त्याला, ते पेच सुद्धा ते पण नाही मिळणार. हा, हे इयरिंग छान वाटते. लवकर लावा पटकन, ते घाम.
सो फ्रेंड्स, हेअर्स आपल्याला जे आहे ते जास्त स्ट्रेट नाही करायचे, थोडे थोडेच करायचे. मला मी माझ्या हेअरसाठी खूप केअरफुल आहे, सो मी जास्त नाही करणार आहे. थोडा बाउन्सनेस फक्त मला घालवायचं, बाउन्स झालाय हेअर्समध्ये, बस त्यालाच रिमूव्ह करायचं. हे बघू शकता तुम्ही कसं झालंय. आता हे मी केले थोडेसे, थोडेच केले, ह्याच्यात आणि ह्याच्यात डिफरन्स दिसत असेल तुम्हाला. फ्रेंड्स, लाईट बंद झाली आता, कसं कसं आता काय माहिती कधी येईल. हे असंच असतं, जेव्हा सुद्धा मला रील शूट करायचं असतं ना तेव्हा असंच होतं माझ्या बरोबर. त्या दिवशी पण तसंच झालं, व्हिडिओ काढायचे इतकं गरम इतकं गरम आणि दोन दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडतोय आणि आज अजिबात पाऊस नाही. सो फ्रेंड्स, फायनली लाईट आलेली आहे, तरी पण अर्धा तास लाईट गेलीच होती आणि त्या टायमिंगमध्ये आम्ही चाय जो आहे तो पिऊन घेतलेला आहे. पिलो आम्ही चाय बिस्किट खाल्ले, कारण की आंध्रामध्ये व्हिडिओ शूट नव्हती होत. सो आता आपण मी अर्धे केस स्ट्रेट केले, अर्धे साईडचे राहिले होते आणि मध्येच लाईट बंद झाली होती. सो हे अर्ध वन साईड राहिले, याला पण आपण स्ट्रेट करून घेऊयात आणि मग फटाफट मेकअप करूयात. आता आपले हेअर झालेले आहेत स्ट्रेट करून. मी तुम्हाला बोलली होती जास्त स्ट्रेट नाही करायचे, थोडेच करायचे. ऑलमोस्ट त्याचा बाउन्सनेस जो आहे तो गेलेला आहे. आता याला सिरम यूज करणार फक्त. सो फ्रेंड्स, फायनली तुम्ही बघू शकता की मी रेडी झालेली आहे. कशी दिसते मी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट मला ही सांगायची होती, तुम्ही सुद्धा मला डान्ससाठी सॉन्ग सजेस्ट करू शकता, मला कमेंट करू शकता की तुम्ही ह्या या गाण्यावरती डान्स करा. एक जणांनी मला केलेली आहे, त्या दादाची कमेंट मी वाचलेली आहे. हो दादा, बट माझ्याकडे सध्या तो आउटफिट नाहीये, मी त्या आउटफिटचा जुगाड करते कुठून तरी आणि त्यानंतर मग मी त्या सॉन्गवर सुद्धा डान्स नक्की करेल. कुठल्या गाण्यावर डान्स करणार आहे ते मी नाही सांगणार तुम्हाला, मला माझ्या चॅनलवर जाऊन बघायला लागेल पूर्ण व्हिडिओ.
तुम्ही विचार कराल की हे दुसरे कपडे होते. हो, सो मी दोन ड्रेसवर व्हिडिओ शूट केलेले आहेत जे की मला करायचे होते. खूप छान छान व्हिडिओज आलेत फ्रेंड्स, खरं खूप छान व्हिडिओज आहेत. माझ्या व्हिडिओज मलाच आवडतात because me self lover आहे. आणि हा दुसरा आउटफिट आहे माझा जो की मी आता नाही दाखवणार. तुम्हाला बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन सगळ्या डान्स व्हिडिओजला नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा जो ब्लॉग आहे मी या ठिकाणी एंड करत आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि डान्स व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.